समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील शुक्रवारी मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. या ठिकाणी निवडक वाहनांना प्रवेश देण्यात येणार आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खटाव तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते गनिमी काव्यानं मनोजदादा जरांगे पाटील येण्याच्या अगोदरच आझाद मैदानावर दाखल झालेत. या निमित्तानं आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खटाव तालुक्याचा आवाज घुमत आहे. या आंदोलनात सातारा जिल्ह्यातील मराठा बांधवांनी लाखोंच्या संख्येनं मुंबईकडे रवाना व्हावे आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे असं आवाहन या कार्यकर्त्यांनी केलंय. दरम्यान खटाव तालुका डोंगरी भागातून वगळलेल्या निर्णयाबाबत प्रशासनानं तातडीने खुलासा करावा या मागणीसाठी राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी वडूज तहसीलदार कार्यालयाकडे निवेदन दिले. निवेदनावर डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर संतोष गोडसे, उपसभापती विजयराव शिंदे, अमर कांबळे, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, सुनील नेटके, परेश जाधव, धनाजी चव्हाण, चंद्रकांत सानप, सतीश घाडगे, पंकज शिंदे, बापूराव घारगे, निलेश घारगे, सुरेश लंगडे आदींच्या सह्या आहेत.
तो मराठों को बिन शर्त हमारे मनोज दादा जरांगे पाटिल है, उनकी जो मांगनी है, सगे सोयरे, कुणबी दाखला, ये सब मान्य करना पड़ेगा. मान्य करने करने के अलावा इनके पास अभी कुछ भी नहीं है. मराठा पीछे हटने वाला नहीं है. मनोज दादा जरांगे जो कहेंगे जो कहेंगे वही इधर होगा. सतरा जुलै दोन हजार पंचवीस ला एक शासन जी आर आलेला आहे. त्यामध्ये डोंगरी विभागात खटाव तालुका खटाव तालुक्यातील कुठलंही गाव दिसत नाही. संपूर्ण खटाव तालुका डोंगरी विभागातून वगळल्याचं चित्र त्या जी आर मध्ये दिसत आहे. खरं बघितलं तर खटाव तालुक्यावर तालुक्यावर कायमस्वरूपीच अन्याय शासनाकडून होत आलेला आहे. त्यामध्ये कधी दुष्काळी यादीतून खटाव तालुका वगळण्यात येतो, कधी प्रांत कार्यालय खटाव तालुक्यातलं मंजूर असणारं दुसरीकडे जातंय, कधी उरमुडीचं पाणी सोडा म्हणून सुद्धा त्याच बाबतीत त्याच गोष्टी होत्या त्या. त्यामुळं आत्ता जो जी आर आलाय सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा, त्यामध्ये खटाव तालुका डोंगरी विभागात दिसत नाही. त्यामुळे संपूर्ण खटाव तालुक्यामध्ये जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि जर खटाव तालुका डोंगरी विभागातून वगळला असेल तर ह्याचं फार मोठं खटाव तालुक्यामध्ये नुकस-, नुकसान होणार आहे. शाळेपासून ते शेतकऱ्यांच्यापासून ते सर्व विद्यार्थ्यांमध्ये नुकसान होणार आहे. त्यामुळे जो संभ्रम तयार झालेला आहे पंचवीस सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या जी आरचा, तो जो वगळण्यात आलेला खटाव तालुका आलेला आहे, जर खटाव तालुका डोंगरी विभागातून वगळला असेल तर त्याचं स्पष्टीकरण प्रशासनानं तात्काळ देण्यात यावं व त्याचा खुलासा करावा. जर दुसरा कुठला जी आर असेल की खटाव तालुका संपूर्णपणे पहिल्यासारखाच खटाव तालुका डोंगरी विभागात आहे, तर तशा पद्धतीनं प्रशासनानं तात्काळ खुलासा करावा व खटाव तालुक्यातील जनतेचा जो संभ्रम तयार झालेला आहे तो घालवण्यात यावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि जर खटाव तालुका दुष्काळ यादीत असेल तर तसा खुलासा करावा आणि जर नसेल तर आम्ही उग्र स्वरूपाचं खटाव तालुक्यामध्ये आंदोलन उभारून कायमस्वरूपी हे तहसील कार्यालय बंद करू एवढा ह्या ठिकाणी इशारा देतो. आपल्या खटाव मान विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी व आत्ताचे महाराष्ट्राचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे यांनाही विनंती आहे आमची सगळ्यांच्या वतीनं की आपण ह्या विभागाचे प्रतिनिधी आहात व महाराष्ट्राचेही मंत्री म्हणून काम करत आहात, तरी या संदर्भात जो गैरसमज झालेला असेल किंवा समज झालेला असेल तो आपण यापुढे लक्ष घालून तात्काळ दुरुस्त करावा ही आमची तुम्हाला विनंती राहील. किंवा जर वगळला असेल तर शासन दरबारी आपण आवाज उठवून या संदर्भात योग्य तो न्याय या खटाव मानच्या जनतेला द्यावा, अन्यथा आम्ही लवकरात लवकर उग्र स्वरूपाचे आंदोलन सुरुवात करीत आहोत.
वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालेल्या बातम्यानुसार खटाव तालुका जो की डोंगरी भागात आपला गणला जात होता शासनाच्या वतीनं, तो वगळण्यात आलाय अशा स्वरूपाच्या बातम्या प्रसारमाध्यमातून वाचायला मिळत आहेत. आणि जर तसं झालं असेल तर खटाव तालुक्यातील विद्यार्थी, सुशिक्षित यांना ज्या मिळणाऱ्या स सवलती होत्या आणि या तालुक्याला विशेष जो निधी मिळायचा याच्यावर त्याचा फार मोठा परिणाम झालेला आहे. आणि तो जर तालुका तसा वगळला असेल तर स्थानिक प्रशासनानं तसं ते जाहीर करावं किंवा जर तसाच तो पहिल्यासारखा असेल तर तसं जाहीर करावं. मात्र जर तो तालुका वगळला गेला असेल डोंगरी विभागातून तर खटाव तालुक्यातील जनतेमध्ये जागृती करून त्या विरोधात आंदोलन उभं केलं जाईल अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आम्ही मांडतोय.
तालुक्याला डोंगरी विभागातून वगळलं असं वर्तमानपत्रातून काल परवा जाहीर झालं. ते वगळलंय का नाही वगळलं याचा शासनानं खुलावा खुलासा करावा, नाहीतर राष्ट्रीय पक्षाच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी प्रशासनाला देत आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अंकुश पांडोळे आणि शरद कदम, मुंबई. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.